असं म्हटलं जातं की हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं. हे एक प्राचीनकालीन मंदिर आहे. असं म्हटलं जातं की पांडवांनी आपला सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलं, म्हणून या मंदिराला कर्णेश्वर असं नाव आहे. नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावर वसलेल्या Sangameshwar या ठिकाणी. अलकनंदा, वरुणा, शास्त्री या नद्यांच्या संगमामुळे या ठिकाणाला Sangameshwar हे नाव पडलं. याला रामक्षेत्र असंही म्हटलं जातं. या भागाला ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजांना याच भागात अटक करून तुळापूर येथे नेऊन त्यांची क्रूर हत्या केली. या ठिकाणी आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक देखील पाहायला मिळतं. या भागात अनेक प्राचीन मंदिरं पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे कर्णेश्वर मंदिर. माझ्या पाठीमागे जे बघताय ते Sangameshwar मधलं कर्णेश्वर मंदिर आहे. असं म्हटलं जातं की हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं. पांडवांनी आपला सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ हे मंदिर बांधलं होतं. तर चला बघूया हे मंदिर कसं आहे आणि दर्शनही घेऊया. या मंदिराच्या परिसरात गणपती बाप्पा आणि सूर्यदेवाचं मंदिर आहे. आधी बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आपण कर्णेश्वर मंदिराबद्दलच्या कथा आणि इतिहास समजून घेऊ. इसवी सन दोन हजार बारा मध्ये या मंदिराला पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या खिद्रापूर मंदिरापेक्षाही खूप जुनं असल्याचं म्हटलं जातं. हे मंदिर उत्तम स्थापत्यकलेचा नमुना आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या प्रवेशद्वारावर शिवपंचायत आहे. कर्णेश्वर मंदिराला तीन दरवाजे आहेत. मंदिराच्या बाहेरील बाजूस ही उत्तम कोरीवकाम केलेले असून मंदिराच्या आवारात उत्तर दिशेला सूर्यमूर्ती तर समोरच्या बाजूस गणेशाचे मंदिर आहे. प्रवेशद्वाराशी असणाऱ्या देवालयात आपल्याला शिवलिंग आणि शिवमूर्ती पाहायला मिळतात.
कर्णेश्वर मंदिराबद्दल अनेक आख्यायिका आहेत. त्यापैकी एक म्हणजे भगवान परशुरामांनी पांडवांना धनुर्विद्या शिकवली आणि सहावा भाऊ कर्ण याची ओळख करून दिली. त्यामुळे पांडवांनी हे देवालय भावाच्या आठवणीसाठी उभारले. हे देवालय एका अखंड शिळेतून कोरून काढलेले आहे, पण त्या देवालयाला कळस नव्हता. पांडवांचा अज्ञातवासाचा काळ असल्यामुळे त्यांनी रात्रीच्या वेळी सूर्यास्तानंतर कामाला प्रारंभ करायचा आणि सूर्योदयापूर्वी काम संपवायचं असं ठरवलं होतं. देवालय पूर्ण झालं आणि पांडव भोजनाला बसले. पांडव काम करत आहेत याचा सुगावा सुरमा नावाच्या एका राक्षसिनीला लागला आणि कामात व्यत्यय आणावा या उद्देशाने तिने कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज काढला. पांडवांनी सूर्योदयाची वेळ जवळ आली असे वाटून काम थांबवले आणि ते इथून निघून गेले. त्यामुळे कळस निर्मिती राहून गेली. त्यानंतरच्या काळात कळस उभारला गेल्याचे सांगितले जाते.
असं म्हटलं जातं की पांडवांना या मंदिराचं काम अर्धवट असतानाच निघून जावं लागलं. त्यानंतर शिलाहार राजाने या मंदिराच्या शिखराचं काम पूर्ण केलं.
देवालयात ही पाच उपडी ताटे दिसतात, ती पांडवांच्या भोजनाची असंही सांगितलं जातं. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर आपल्याला ही सुंदर नंदीची मूर्ती दिसते. नंदीजींचे दर्शन घेऊन गर्भगृहात प्रवेश करण्याआधी डाव्या बाजूला असणाऱ्या देवळीत ब्रह्मदेवाची मूर्ती दिसते, तर उजव्या बाजूच्या देवळीत सध्या कोणतीही मूर्ती नाही. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर आपल्याला श्री कर्णेश्वराचे दर्शन होते. मंदिरात असणाऱ्या खांबांवर अतिशय सुंदर कोरीवकाम केलेले आहे. तसेच या ठिकाणी शिलालेखही लिहिलेले आहेत. मंदिराच्या छतावर असणारं नक्षीकामही अतिशय सुंदर आहे. आतापर्यंत आपण ऐकलेली या मंदिराबद्दलची कथा म्हणजे पांडवकालीन कथा. पण दुसऱ्या माहितीनुसार तसेच या मंदिराच्या आवारात असणाऱ्या एका फलकावर लिहिलेल्या माहितीनुसार चालुक्यकालीन कर्ण राजाचा कवी शेष यांनी Sangameshwar स्थानाचं वर्णन केलेलं आहे. अकराव्या शतकात निर्माण झालेलं, पूर्वाभिमुख असलेलं आणि संपूर्ण काळ्या पाषाणात बांधलेलं हे ShivMandir सव्वीस मीटर लांब आणि तेवीस मीटर रुंद असून दीड मीटर उंचीच्या जोत्यावर उभारलेलं आहे. या कर्ण राजाचा आणि महाभारतातील कर्णाचा काही संबंध नाही. इथे असणाऱ्या माहितीनुसार मंदिरामध्ये असलेल्या गोल दगडी शिळांना रंगशिळा म्हणतात, ज्यावर उभे राहून देवासमोर भजन, कीर्तन, प्रवचन, नृत्य, गायन आदी कला सादर केल्या जातात. मंडपात असणाऱ्या छताला वर्तुळाकृती घुमट कोरलेला आहे. त्याचे दगडी झुंबर निव्वळ देखणे आहे. या मंदिराबद्दल असलेल्या अजून एका माहितीनुसार किंवा अजून एका कथेनुसार गुजरातचा चालुक्य म्हणजेच चौलुक्य राजा कर्ण इसवी सन एक हजार चौसष्टच्या सुमारास राज्य करत होता. तो कदंब राजांचा जावई होता. त्याने त्या काळात दहा हजार सुवर्ण मुद्रा खर्च करून येथे ShivMandir बांधले. ते त्याच्या नावाने कर्णेश्वर ShivMandir म्हणून ओळखले जाऊ लागले. मंदिराची रचना हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मात्र हेमाद्री तथा हेमाड पंडित तेराव्या शतकातील आहेत, त्यामुळे हे मंदिर हेमाडपंथी नसून भूमिशैलीतले आहे. कथा कोणतीही असली तरी या मंदिरावर कोरलेल्या मूर्त्या आणि एकूणच मंदिराचे कोरीवकाम अतिशय सुंदर आहे. एक हजार वर्षानंतरही मंदिर सुस्थितीत पाहायला मिळते. सुमारे चारशे चौरस मीटर क्षेत्रात काळ्या पाषाणात कोरीवकाम केलेले हे मंदिर कसब्याचे पौराणिक महत्त्व टिकवून आहे. या ठिकाणी माघ वद्य दशमी ते माघ अमावस्या यावेळी महाशिवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात संपन्न होतो. सध्या या मंदिराचे नूतनीकरणाचे काम चालू असल्याचे दिसून येते. तर मग तुम्ही कधी येताय श्री कर्णेश्वरांचा आशीर्वाद घ्यायला? हे मंदिर आणि मंदिराबद्दलची माहिती आवडली असल्यास तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान ठिकाणासोबत. तोपर्यंत thank you so much.